कवठेमहांकाळ मराठा समाजास ओबीसीतून आरक्षणास ओबीसी समाजाचा तीव्र विरोध आहे. सरकार ओबीसींच्या आरक्षणास धक्का न लावता मराठा समाजास आरक्षण देणार असे वारंवार सांगून आणि सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीत चर्चा होऊन ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावे असे ठरले असताना सुद्धा न्यायालयाने शिंदे समितीच्या माध्यमातून सुरुवातीला निजामकालीन, नंतर मराठवाड्यातील आणि पुढे संपूर्ण महाराष्ट्रातील शिंदे समितीद्वारे कुणबी नोंदी शोध सुरू केले. बऱ्याच ठिकाणी खाडाखोड करूनही नोंदी दाखवल्याची उदाहरणे समोर येत आहेत. वंशावळीनुसार या सर्वांना व त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देणे यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार असल्याने ज्या आदेशाने कुणबी नोंद शोध आणि त्यानुसार प्रमाणपत्र वितरित करणे सुरू केलं आहे तो आदेश रद्द करावा. असंवैधानिक व पक्षपाती न्यायालयाने शिंदे समिती त्वरित बरखास्त करावी आणि ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाला न्याय द्यावा. यावेळी ओबीसी बचाव समितीच्या प्रमुख पदाधिकारी यांनी ओबीसी आरक्षणासंदर्भात आपली मते देखील व्यक्त केलीत. या ओबीसी मोर्चाचे रूपांतर तहसील कार्यालयासमोरील प्रांगणात सभेत झाले. यावेळी ओबीसी बांधवांनी घोषणा देत सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करत परिसर दणाणून सोडलाय. यावेळी ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणावर गदा आणण्याचा प्रयत्न केल्यास ओबीसी समाज गप्प बसणार नसल्याचं सांगितलंय. यावेळी नायब तहसीलदार पवार यांनी निवेदन स्वीकारले. शासन दरबारी आपल्या मागण्या पोहोच करू असेही सांगितलंय. यावेळी ओबीसी बचाव समितीचे अजितदादा कारंडे, वैभव गुरव, संजय कोळी, प्रदीप वाले, सुभाष खांडेकर, शशिकांत भुजबळे, शहाजी दोडमिसे, अजित लाटवडे, सोमनाथ लाटवडे, विजय वास्कर, विठ्ठल सुतार, रमजानभाई मुल्ला, कैलास शिंदे, मोहन खोत, गजानन ओलेकर, मच्छिंद्र हजारेसह असंख्य ओबीसी बांधव उपस्थित होते.
आज या बाजारपेठेचं उदाहरण घ्या, किती बाजारपेठेत आमची लोक आहेत. आमची लोक रस्त्यावर आहेत, रस्त्यावर फळं विकते, मासं विकते, सलून बांधव आमची तुमची सेवा करते. आज तुमच्या घरात जर बायका कामगार कोण असतील तर ते आमचे आहेत. तुमची धुणं भांडी धुयाला आमचे आहेत. तुमची लेकरं बाळं म्हणताय ना, ती लेकरं बाळं सांभाळायला आमच्या महिला भगिनी आहेत. आणि तुम्ही आम्हाला आमच्यात यायला लागलाय म्हणजे आम्ही जायचं कुठं? आम्हाला रस्त्यावरनं फिरणं मुश्किल होईल. म्हणून माझी या सरकारला विनंती आहे, अजिबात आमच्या या ओबीसी मध्ये कुणालाही घेण्याचं का पाप तुम्ही करू नका. आज मला सांगा, सत्तर टक्के लोक आमची ऊस तोडायला जाते, रस्त्यावर भटकंती करते. आज O B C other backward caste backward आहे आम्ही, आम्ही बॅकवर्ड आहे. तुम्ही पण बॅकवर्ड व्हायला लागलाय काय? तुम्ही उच्च आहे, तुम्ही आम्हाला बॅकवर्ड म्हणून हिनवताय आणि तुम्ही आमच्यात यायला लागलाय. अजिबात येण्याचा काय प्रयोग करू नका. आणि तसा जर काय प्रयोग व्हायला लागला तर आम्ही ते तुम्हाला सहजासहजी होऊ देणार नाही.
येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या जे सरकारमध्ये लोक आहेत त्यांचं टोलवाटोलवीचं काम चालू आहे, परंतु तसं काय होऊन जर काय प्रकार झाला तर आम्ही ओबीसी तुम्हाला घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि कोरे सरांनी जे आता जी परिस्थिती मांडली ही परिस्थिती शंभर टक्के सत्य मांडली आपल्या ओबीसी बांधवांची. ओबीसी बांधवांच्यात पण ऊर्जा निर्माण झाली पाहिजे. राज्यात देशात काय चाललंय याच्यावर लक्ष पाहिजे. अरे आपल्या प्रत्येकाच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आहे, काय चाललंय थोडंसं कमी मिळवा, एक दिवस काम करू नका, पण अशा कामाला तुम्ही आलं पाहिजे. कारण हे जर आता नाही आला तर भविष्यात तुम्हाला जगणं सुद्धा मुश्किल होईल. ओबीसी बांधवांना लक्षात ठेवायचं आहे. माझ्यासारख्याला वाटत असेल मी लय मिळवलंय, माझ्याकडे शेती आहे, माझ्याकडे सोनं आहे, माझ्याकडे बंगला आहे, माझ्याकडे गाडी आहे, माती मोल व्हायला मागलं दिवस यायला वेळ लागणार नाही. एवढं या ठिकाणी लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. काय आपली प्रगती झाली हो? कधी झाली प्रगती आपली? पंधरा वीस वर्षात झालेली प्रगती तुम्हाला लय वाटते काय? ह्याच प्रगती तुमची माती मोल व्हायला पाच वर्ष लागतील, एवढं लक्षात ठेवा. किती आहेत ओबीसी मध्ये जाती आणि आल्या तर काय अवस्था होईल? पण आपल्या मनामध्ये एक भीती आहे, काय करायला पुढे जावं तर कोण तर काय तर करतंय का? अरे आपल्या हक्काचं मागायला आपल्याला काय अडचण आहे? जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. कशात भागीदारी आपली? कारखान्यात आहे, आमदारकीमध्ये आहे, मंत्रिमंडळात आहे, मुख्यमंत्री झालाय, कशात भागीदारी आहे आपली? आपली भागीदारी आहे ऊस तोडायला, बेरोजगारीमध्ये. का बेरोजगारी आली याचा सगळ्यांनी आपला आपण विचार केला पाहिजे. बांधवांनो, या राज्यामध्ये चोपन्न टक्के आपण आहे, अभ्यास पाहिजे आपल्याला सुद्धा. वीस टक्के दलित बांधव आहेत आपले, तीन टक्के ब्राह्मण आहेत, ख्रिश्चन आहेत.